सार्थ श्री दासबोध दशक पाचवा अर्चन भक्ती. श्रीराम. मागा झाले निरूपण चौथे भक्तीचे लक्षण, आता ऐका सावधान पाचवी भक्ती. पाचवी भक्ती ते अर्चन. अर्चन म्हणजे देवतार्चन. शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. नाना आसने उपकरणे वस्त्रे अलंकार भूषणे मानसपूजा मूर्ती ध्याने या नाव पाचवी भक्ती. देव ब्राह्मण अग्निपूजन साधू संतातीत पूजन इति महानुभाव गायत्री पूजन या नाव पाचवी भक्ती. धातू पाषाण मृत्तिका पूजन चित्रलेप सत्पात्र पूजन आपले गृहीचे देवतार्चन या नाव पाचवी भक्ती. शिळा सप्तांकित नवांकित शालिग्राम शकले चक्रांकित लिंगे सूर्यकांत सोमकांत बाण तांदळे नर्मदे भैरव भगवती मल्हारी मुंजा नृसिंह बनशंकरी नागनाणी नाना परी पंचायतन पूजा. गणेश शारदा विठ्ठल मूर्ती रंगनाथ जगन्नाथ तांडव मूर्ती श्रीरंग हनुमंत गरुड मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. मच्छ कूर्म वराह मूर्ती नृसिंह वामन भार्गव मूर्ती रामकृष्ण हयग्रीव मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. केशव नारायण माधव मूर्ती गोविंद विष्णू मधुसूदन मूर्ती त्रिविक्रम वामन श्रीधर मूर्ती ऋषिकेश पद्मनाभी दामोदर संकर्षण वासुदेव मूर्ती प्रद्युम्नानुरुद्ध पुरुषोत्तम मूर्ती अधोक्षज नारसिंह अच्युतमूर्ती जनार्दन आणि उपेंद्र हरिहरांच्या अनंतमूर्ती भगवंत जगदात्मा जगदीश मूर्ती शिवशक्तीच्या बहुधा मूर्ती देवतार्चनी पूजाव्या. अश्वत्थ नारायण सूर्यनारायण लक्ष्मीनारायण त्रिमल्ल नारायण श्रीहरिनारायण आदिनारायण शेषशाही परमात्मा ऐशा परमेश्वरांच्या मूर्ती पाहो जाता उदंड असती तयांचे अर्चन करावे. भक्ती पाचवी ऐसी याही वेगळे कुलधर्म सोडू नये अनुक्रम उत्तम अथवा मध्यम करीत जावे. जाखमाता मायराणी बाळा बगुळा मानविणी पूजा मांगिणी जोगिणी कुलधर्मे करावी. नाना तीर्थक्षेत्रांस जावे तेथे त्या देवाचे पूजन करावे. नाना उपचारी अर्चावे परमेश्वरासी. पंचामृते गंधाक्षते पुष्पे परिमळ द्रव्ये बहुते धूपदीप संख्याते निरांजने कर्पुराची. नाना खाद्य नैवेद्य सुंदर नाना फले तांबूल प्रकार दक्षिणानालंकार दिव्यांबरे वनमाळा.
शिबिका छत्रे सुखासने माही मेघडंबरे सूर्यापाने दिंड्या पताका निशाणे टाळ घोळ मृदांग. नाना वाद्य नाना उत्सव नाना भक्त समुदाव गाती हरिदास सद्भाव लागला भगवंती. वापी कूप सरोवरे नाना देवालये शिखरे राजांगणे मनोहरे वृंदावने भुयरी. मठ मंड्या धर्मशाळा देवद्वारी पडशाळा नाना उपकरणे नक्षत्रमाळा नाना वस्त्र सामुग्री नाना पडदे मंडप चांदवे नाना रत्नघोष लोंबती बरवे नाना देवालय समर्पावे हस्ती घोडे शकटे. अलंकार आणि अलंकार पात्रे द्रव्य आणि द्रव्य पात्रे अन्नोदक आणि अन्नोदक पात्रे नाना प्रकारींची वने उपवने पुष्प वाटिका तापस्यांच्या पर्णकुटिका ऐसी पूजा जगन्नायका यथा सांग समर्पावी. शुक शारिका मयोरे बदके चक्रवाके चकोरे कोकिळा चितळे सामरे देवालयी समर्पावी. सुगंध मृगे आणि मार्जरे गाई म्हैसी वृष वानरे नाना पदार्थ आणि लेकुरे देवालयी समर्पावी. काया वाचा आणि मने चित्त वित्ते जीवे प्राणे सद्भावे भगवंतार्चने या नाव अर्चन भक्ती. ऐसीची सद्गुरूंचे भजन करून असावे अनन्य या नाव भगवत भजन पाचवी भक्ती. ऐसी पूजा नगडे बरवी तरी मानस पूजा करावी. मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वरासी. मने भगवंतास पूजावे कल्पून सर्वही समर्पावे. मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे. जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे. येणे प्रकारे की जे मानस पूजा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अर्चन भक्ती नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्रीराम.